शहीद वीर यशवंतराव घाडगे यांचा गौरवशाली इतिहास आजच्या भावी पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी येथे केले. माणगाव येथे शहीद वीर यशवंतराव घाडगे व्हिक्टोरिया क्रॉस मानचिन्हधारक मरणोत्तर यांचा जयंती समारंभ कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी समारंभाच्या अध्यक्षस्थानी घाडगे उत्सव समितीचे अध्यक्ष तथा माणगाव प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप, प्रमुख अतिथी म्हणून कर्नल किशोरकुमार मोरे होते. तर उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, घाडगे उत्सव समितीचे सचिव तथा तहसीलदार दशरथ काळे, वीर यशवंतराव यांचे वारसदार सुभाष घाडगे, माणगाव नगरपंचायत मुख्याधिकारी संतोष माळी, माणगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शुभदा पाटील, गटशिक्षणाधिकारी सुरेख तांबट, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, माजी सैनिक संघटना माणगाव अध्यक्ष सहादेव खैरे, माजी अध्यक्ष विष्णू सावंत, पोलादपूर माजी सैनिक संघटना अध्यक्ष वाय सी जाधव, माणगाव नगरपंचायत महिला आणि बालकल्याण समिती सभापती सुविधा खैरे आदींसह आजी माजी सैनिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, विविध शाळांचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.